नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 13 जुलैच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. वर्क ऑर्डरप्रमाणे चंदगड फाटा ते चंदगड रस्ता करा, निकृष्ट दर्जाचं काम अजिबात खपवून घेणार नाही. राष्ट्रवादीच्या नेत्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी दिला सार्वजनिक बांधकामाला इशारा. चंदगडची जागा भाजपच्या वाट्याला मिळायला हवी. चंदगड येथील बैठकीत कार्यकर्त्यांचा सूर. पक्षासाठी राबून दुसऱ्यासाठी मतदान का करायचं असा उपस्थित केला वरिष्ठांसमोर सवाल. मजरे कारवेतील दोन तरुणांनी घेतला सामाजिक कार्याचा ध्यास. वृक्षसंवर्धनासह वृक्ष लागवड, स्वच्छता आणि सामाजिक कार्यात त्यांचा नेहमीच असतो सहभाग. दरवर्षी पावसाळ्यामध्ये पडलेले खड्डे, रस्त्याच्या साईडपट्ट्यांची दुरुस्ती करतात स्वेच्छेनं. दी न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पोस्ट कार्यालयात साजरा केला आनंददायी शनिवार. मोबाईल आणि ईमेलच्या जमान्यात पोस्टल सुविधांची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून करण्यात आलं आयोजन. उपक्रमशील शिक्षक संजय साबळे यांचा पुढाकार. आणि नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आंतरविद्याशाखीय अभ्यासक्रमांचा समावेश होणार. NEP नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी, अभ्यासक्रम नीटपणे समजून घेण्याची गरज, प्राचार्य डॉक्टर SB Bhambar यांचं मत.